आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
वैभववाडी तालुक्यातील शिक्षण विभागाच्या कार्यालयाला लागलेल्या गळती संदर्भातल्या कोकणसाद लाईव्हच्या बातमीची दखल घेऊन ठाकरे शिवसेनेनं थेट पंचायत समिती गाठून जाब विचारला. येथील अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
ही अवस्था आहे
पाणी बचत
पंचायत समितीची. शासनाच्या पैशाचा गैरवापर चालू आहे सगळीकडे. इमारत समोर नवीन बांधलेली आहे.
छत बांधलाय, पूजा आहे काय? पूजा आहे सत्यनारायणची?
हो.
छत बांधलाय ना?
बांधलंय, डेकोरेशन चालू आहे.
हो मॅडम, बोलवलं तुम्हाला.
ही अवस्था आहे
पाणी बचत
पंचायत समितीची. शासनाच्या पैशाचा गैरवापर चालू आहे सगळीकडे. इमारत समोर नवीन बांधलेली आहे.
छत बांधलाय, पूजा आहे काय? पूजा आहे सत्यनारायणची?
हो.
छत बांधलाय ना?
बांधलंय, डेकोरेशन चालू आहे. काय आहे? तुमचं लक्ष नाही का?
इकडे
इकडे या, इकडे या.
बसा बसा स्टाफ बसा.
काय आहे अवस्था? कंप्लेंट का नाही, तक्रार का नाही करत? कोणाकडे तक्रार दिली? बीडीओ साहेब कुठे? बीडीओ साहेब कुठे आहेत का?
तुमची मागणी झालेली आहे दुसऱ्या जागेची?
नाही, मागणी नाही.
कशाला मागणी? असंच बसणार तुम्ही? हो, असंच बसणार काय तुम्ही? असंच बसणार?
जेव्हा येणार तोपर्यंत तालुक्यातलं सगळं रेकॉर्ड घेतलं ना तुमचं.
व्हिडिओ कुठे? व्हिडिओ कुठे?
व्हिडिओकडे जाण्यापेक्षा तुम्ही आधी मागणी केली का?
झाले.
हो, मागणी करून पण आता ही काय करू शकते?
विचार करा, गट शिक्षण अधिकाऱ्याचं कार्यालय जर असं गळत असेल तर शाळा त्या शाळांची अवस्था काय असेल? तुम्ही काय लक्ष देणार आहात?
चला, अधिकारी निघून गेलाय,
स्वतःचं कार्यालय कार्यालय असं आहे.
चला शिंदे, चला बाहेर.
आम्हाला वाटतं सगळ्यांची पूजा तुमच्याकडे आहे का? छत बांधलाय तो.
एक एक.
कोणाला दिला आहे तुम्ही?
तिकडे ऍडजस्ट करा, पंचायत चालवायचं.
हा? हे कारण का माहिती आहे का, हा आमच्या वैभववाडीतल्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. उद्या ते दाखले, उद्या त्यांच्या आयुष्य, त्यांचं आयुष्य आहे त्याच्यावरती. ते काय सगळ्या शेतकऱ्यांची मुलं आहेत, तुम्ही पण शेतकऱ्यांची कुटुंबातल्या आहात. तर त्यांच्या भावना, त्यांच्या व्यथा समजून घ्या. हे नेते आहेत ना, हे गडगंज आहेत, यांना काय पडलेलं नाही. त्यांचा व्यवसाय आहे शिक्षण हा. आपल्या मुलांचं आयुष्य घडतं त्या शिक्षणामुळे आणि त्याचं तुम्ही भवितव्य धोक्यात घालताय तिथे. उद्या ती गळती लागली, ते सगळं संपलं तर काय करणार ती मुलं? काय भविष्य आहे त्यांना पुढे? कुठून देणार तुम्ही दाखले? हा, त्याचं उद्याच्या उद्या झालं पाहिजे, उद्या दुपारपर्यंत. दुपारपर्यंत नाही, मी दुपारी येणार तिथे. किती तारखेला दिलेली आहे ती? 1 तारीख.
हे गेल्या वर्षीच आहे.
हो, दिलेलं आहे. म्हणजे ज्यावेळी हे होतं ना त्यावेळी आम्ही दिलेलं आहे.
अरे पण तुमच्या जीवाची काय काळजी आहे की नाही तुम्हाला? हॅलो हॅलो.
यावर्षी रिमाइंडर दिला का त्यांना?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.